सर छत्रपती संभाजीनगर शहरातील पहाडसिंगपुरा परिसरात मैदानावर विषारी बिस्किटे टाकून अज्ञाताने महिला उपनिरीक्षकाच्या पाळीव कुत्र्यासह चार मोकाट कुत्रे आणि चार पिल्ले असे नऊ कुत्रे ठार मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उषा राजू घाटे या पोलीस कल्याण विभागात उपनिरीक्षक म्हणून नोकरीला आहेत. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी पावणे सातच्या सुमारास त्यांचा लेब्राडॉग जातीचा पाळीव कुत्रा त्यांनी मैदानावर सोडला होता. पंधरा मिनिटांनी त्याला घरात आणून सोडले. त्यानंतर उषा घाटे या आपल्या पतीसह मॉर्निंग वॉकसाठी गेल्या. साडेआठच्या सुमारास परत आल्यानंतर त्यांचा कुत्रा उलट्या करत असल्याचं निदर्शनास आलं. तेव्हा शेजारच्या छगन सलामपूर यांनी त्यांना सांगितलं की मैदानावर कोणीतरी विषारी बिस्किटे टाकली होती, ते त्याने खाल्ले असेल. त्याला पशु वैद्यकीय रुग्णालयात नेले, मात्र तो मयत झाला. त्याच्यासोबत मोकाट चार कुत्रे आणि चार पिल्ले देखील ते बिस्किटे खाऊन ठार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी बेगमपुरा पोलिसात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी श्वान प्रेमी आहे. श्वान स्वतः माझ्याकडे आहे. त्याच्या बाजूला या परिसरामध्ये माझ्याकडे दहा ते पंधरा श्वान आहेत. रात्री आज सकाळी कुणीतरी अज्ञात व्यक्तीने इथे येऊन थायमेट टाकलं, त्याच्यामुळे आज माझे दहा ते बारा श्वान वारलेले आहेत. तशी मी पोलीस तक्रार पण दिलेली आहे.